साडेतीन शक्तिपीठापैकी एक पीठ म्हणून श्री अंबाबाई मंदिराची ओळख आहे. अंबाबाई देवी दर्शनासाठी वर्षभर मंदिर परिसर गर्दीनं फुललेला असतो. पण मंदिराच्या सभोवती वाढलेली अतिक्रमणं आणि फायर ऑडिटच्या अहवालाकडं देवस्थान समितीकडून दुर्लक्ष झालंय. तसंच अगदी मंदिराला लागून वाहनांचं पार्किंग होत असल्यानं सुद्धा सुरक्षा धोक्यात येऊ शकते. बदलत्या काळानुसार अनेक शक्यतांचा विचार करून Kolhapur आत अंबाबाई मंदिराचे सुरक्षा नियम करणं गरजेचं आहे. अन्यथा अंबाबाई मंदिर डेंजर झोनमध्ये असल्याचं दिसून येतंय.
Kolhapur आतील श्री अंबाबाई मंदिर लाखो भाविकांचं श्रद्धास्थान आहे. कोणत्याही संवेदनशील ठिकाणी सुरक्षा महत्त्वाची असते. Kolhapur आतील अंबाबाईच्या मंदिरासाठी सुरक्षेचे काही नियम नक्की आहेत, पण काळाच्या ओघात धोक्याचे निकष आणि शक्यता बदलत असतात. त्यानुसार सुरक्षा नियमांची फेरमांडणी करावी लागते. सध्या Kolhapur आतील अंबाबाई मंदिराला अतिक्रमणांचा विळखा पडलाय. अनेक भिकारी मंदिराच्या चारही दरवाजांवर दिसून येतात. महापालिकेनं आणि देवस्थान समितीनं ही अतिक्रमणं काढण्याचा अनेक वेळा प्रयत्न केलाय, पण संघटित विरोध आणि राजकीय दबाव यामुळं अतिक्रमण विरोधी मोहीम यशस्वी झालेली नाही. त्यामुळं अतिक्रमणाच्या गर्दीतून आणि विक्रेत्यांना तोंड देतच भाविकांना कशीबशी वाट काढत मंदिरापर्यंत जावं लागतं. दुसरीकडं विद्यापीठ हायस्कूलच्या दारात आणि भवानी मंडपातही मंदिराला लागूनच वाहनांचं पार्किंग केलं जातं. घातपाताच्या दृष्टीनं हे पार्किंग अत्यंत चुकीचं आहे. शिवाय शारदीय नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं दरवर्षी महापालिका अग्निशमन दलाकडून मंदिराचं फायर ऑडिट केलं जातं, पण त्याबद्दलच्या शिफारशी देवस्थान समितीनं कधीही मनावर घेतलेल्या नाहीत. आग विझवण्यासाठी मंदिरात काही प्राथमिक स्वरूपाची साधनं आहेत, पण ती वापरण्यासाठी कोणताही प्रशिक्षित कर्मचारी वर्ग देवस्थान समितीकडे उपलब्ध नाही.
आणि त्या फायर ऑडिटमध्ये आपण महालक्ष्मी मंदिरच्या सुरक्षेबाबत जे अग्नि सुरक्षा जी असते त्याबद्दल आपण त्यांना म लेखी स्वरूपात त्यांना आपण ती माहिती कळवली होती. त्याच्यामध्ये त्याच्यानंतर डिसेंबर महिन्यात आपण त्यांना परत एक नोटीस दिली होती की तुम्ही आता पब्लिक आणि जी टू टुरिझम वाढलेलं आहे त्या अनुषंगाने त्यांच्या सुरक्षेसाठी तुम्ही अग्निशमनची यंत्रणा बसवणे गरजेचे आहे. का आपलं अग्निशमन जे वाहन तिथे आतमध्ये जाऊ शकत नाही, त्यासाठी आपण त्यांना एक पाईपलाईनचं जाळं तयार करून एक सुरक्षित अग्निशमन यंत्रणा बसवण्यासाठी आपण त्यांना तसं कळवलेलं आहे.
मंदिर परिसरातील विजेचं वायरिंगसुद्धा अत्यंत जुनं झालंय, त्यामुळे शॉर्ट सर्किटचा धोका उद्भवू शकतो. गेल्या वर्षी वटपौर्णिमे दिवशी रामाचा पार इथल्या वडाच्या झाडाला महिलांनी गुंडाळलेल्या दोऱ्यांनी पेट घेतला, त्यामुळं मोठ्या प्रमाणावर धावपळ उडाली होती. त्यावेळी आग लागलेल्या ठिकाणी पोहोचण्यासाठी सुद्धा अग्निशमन दलाला मोठी कसरत करावी लागली होती. यावरूनच श्री अंबाबाई मंदिराच्या धोक्याविषयी कल्पना येते. त्यामुळे देवस्थान समितीनं वेळीच जागं होऊन सुरक्षेचे उपाय करणं गरजेचं आहे.